नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक लाभार्थी भगिनींच्या बँक खात्यात अजून एकही रुपया आलेला नाही. याबाबतीत आधार सीडिंग झालेलं नसल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो आहे असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आधार सीडिंग झालं आहे का नाही हे कसं बघायचं ते शिकून घेणार आहोत आणि आधार सीडिंग झालं नसेल तर त्याला काय पर्याय आहेत तेही बघणार आहोत. तर आधी बघूया आधार सीडिंग झालं आहे का ते कसं बघायचं. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये स्क्रीनवर दिलेली लिंक उघडायची आहे. हीच लिंक कमेंट्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिचा वापर तुम्ही करू शकता. लिंकवर गेलात की हे पेज उघडेल. मग या लॉग इन बटनवर टॅप करायचा आहे. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक लिहायचा आणि इथे दिलेला कॅप्चा कोडसुद्धा लिहायचा आहे. हा कोड आहे तसाच लिहा, अन्यथा तुम्हाला ओ टी पीचा पर्याय मिळणार नाही. कॅप्चा कोड लिहून झाला की log in with O T P या बटनवर टॅप करा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या आधार क्रमांकाशी जोडलेल्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तो इथे लिहायचा आणि लॉग इन बटनवर टॅप करायचं. त्यानंतर तुम्हाला पुढच्या स्क्रीनवर थोडंसं स्क्रोल करावं लागेल. इथे तुम्हाला बँक सीडिंग स्थिती असा पर्याय दिसेल, त्याच्यावर टॅप करायचं. पुढील स्क्रीनवर तुम्हाला आधार सीडिंग झालं आहे का नाही ते दिसेल. इथे तुम्हाला सक्रिय असं दिसलं तर तुमचा आधार सीडिंग झालेला आहे. इथेच तुम्हाला बँकेचं नावसुद्धा दिसेल. मात्र जर इथं निष्क्रिय दिसलं तर तुम्हाला आधार सीडिंग लगेचच करून घ्यावं लागेल. आता बघूया आधार सीडिंग झालेलं नसेल तर त्याला काय पर्याय आहेत. आधार सीडिंग करण्याचे दोन प्रकार आहेत, ऑफलाईन आणि ऑनलाईन. ऑफलाईन पद्धतीने आधार सीडिंग करण्यासाठी तुम्हाला ज्या बँकेत तुमचं बचत खातं असेल तिथं जावं लागेल. तिथे एक फॉर्म तुम्हाला दिला जाईल, तो फॉर्म आता स्क्रीनवर दिसतो आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, त्याची तुम्ही प्रिंट काढू शकता, पण शक्यतो हा फॉर्म तुम्ही बँकेतूनच घ्या. या फॉर्ममध्ये तुमचा खाते क्रमांक, खात्यावरील तुमचं नाव आणि सही करावी लागते. नंतर इथे तुम्हाला हा पर्याय निवडावा लागेल जो आधार सीडिंग करण्यासाठी आहे आणि इथे पुढे तुमचा खाते क्रमांकसुद्धा लिहावा लागेल. मग इथे तुमची पुन्हा सही करावी लागते आणि तुमचं नाव, मोबाईल क्रमांक असल्यास ईमेल आणि तुमच्या आधार कार्डची एक झेरॉक्स प्रत या फॉर्मबरोबर जोडावी लागेल आणि तो फॉर्म बँकेतील संबंधित अधिकाऱ्यांकडे द्यावा लागेल. त्यानंतर साधारणपणे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात आधार सीडिंग होतं. ऑनलाईन पद्धतीने आधार सीडिंग करण्यासाठी तुम्हाला पुन्हा दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे तुमचं खातं असलेल्या बँकेच्या मोबाईल ॲपमध्ये हा पर्याय दिलेला असतो, त्याचा उपयोग तुम्ही आधार सीडिंग करण्यासाठी करू शकता. मात्र हा पर्याय खूप कमी बँकांच्या ॲपमध्ये दिलेला असतो. दुसरा पर्याय म्हणजे एन पी सी आयच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही आधार सीडिंग करू शकता. मात्र तिथे सुद्धा बँकांचे पर्याय खूपच कमी आहेत. तिथे अजूनही State Bank of India, Maharashtra Bank किंवा इतर जिल्हा सहकारी बँकांचे पर्याय तर दिलेलेच नाहीत. त्यामुळे तुम्ही शक्यतो तुमच्या बँकेच्या शाखेत जाऊन आधार सीडिंग केलेलं जास्त चांगलं.
तर मंडळी, तुमचा आधार सीडिंग झाला आहे का ते नक्की तपासून बघा, कारण लाडकी बहीण योजनेत पैसे न येण्याचं ते एक प्रमुख कारण आहे असं सरकारकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आमची सर्व भगिनींना ही विनंती आहे की आधार सीडिंग झालं आहे का नाही हे तपासून नक्की बघा. तेव्हा मंडळी, आज इथंच थांबूया. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.